अबोली या मालिकेच्या वीस जूनच्या भागामध्ये श्रेयस सांगतो, ज्या वेळेला परशू हा भूषणकडे गेला होता तर त्याच्या हाताला प्लास्टर होतं, पण त्याच्या हाताला जरी प्लास्टर असलं ना तरीसुद्धा त्या जो चाकू आहे, ज्या चाकूने भूषण सावकाराचा खून झालाय तर त्याच्यावरती पाचही बोटं आहेत. जर परशूच्या हाताला प्लास्टर होतं तर त्याच्या हाताचे पाचही ठसे उठणं हे खूप कठीण आहे. त्यामुळे या सगळ्यासाठी मला फिंगरप्रिंट एक्सपर्टची मदत लागेल, कारण त्या ह्याच्यावरचे असलेले ठसे हे ना परशूचे आहेत, ना ते भूषण सावकाराचे आहेत, ना ते माझे आहेत, ते कुणाचे आहेत हे आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. त्यासाठी मी आता फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांना इकडे बोलवू इच्छितो. असं म्हणत आता मात्र इकडे लगेचच फिंगरप्रिंट एक्सपर्टला बोलवलं जातं. फिंगरप्रिंट एक्सपर्टला बोलवल्यावरती आता इकडे सगळ्यांच्या समोर मग मात्र श्रेयस विचारतो की मला सांगा, तुम्ही त्याची फिंगरप्रिंट व्यवस्थित चेक केली होती, मग चार बोटं परशूची होती. यावरती तो म्हणतो हो, आम्हाला वाटलं की चार बोटं परशूची आहेत म्हणून पाचवंसुद्धा बोट त्याचंच असेल, पण आमचा हा अंदाज चुकला, पाचवं बोट परशूचं नव्हतं. यावरती मग मात्र श्रेयस म्हणतो मग पाचवं बोट कुणाचं होतं? यावरती लगेचच आता तो फिंगरप्रिंट एक्सपर्ट सांगतो पाचवं बोट कुणाचं होतं याचा अजूनही आम्हाला काही तपास लागलेलाच नाही आहे. यावरती मग मात्र लगेचच आता इकडे श्रेयस सांगतो म्हणजे यांनी हलगर्जीपणा केला, यांनी चार बोटं परशूची आहेत म्हणून पाचवं पण त्याचं आहे हे जरी सांगितलं असलं रिपोर्टमध्ये तरी परशूचं बोट हे प्लास्टरमधून उमटलेलं नाही आहे, ते बोट वेगळ्याच व्यक्तीचं आहे. त्या दिवशी तिथे अजून एक व्यक्ती होती आणि ती व्यक्ती कोण आहे हे मी कोर्टासमोर सांगू इच्छितो. म्हणजे त्या दिवशी तिथे एक बाई होती. यावरती मग मात्र अबोली म्हणते याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे? श्रेयस म्हणतो पुराव्याशिवाय मी कधी काही बोलतच नाहीये, त्याचासुद्धा माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे. तो पुरावा म्हणजे भूषण सावकाराच्या घरी असलेली एका बाईची चप्पल. कसं आहे ना, भूषण सावकाराचे सगळे नोकर मागून येतात आणि भूषण सावकाराच्या घरामध्ये गावातली कोणतीही बाई जात नाही, कारण भूषण सावकाराची सगळी जी आहे ना जन्मकुंडली ती बायकांना माहिती आहे. पण त्या दिवशी तिथे एक चप्पल होती. असं म्हणत ती चप्पल आता मात्र घटनास्थळीची श्रेयस सगळ्यांच्या समोर आणतो आणि ही चप्पल बाईची आहे. मग ही चप्पल कोणत्या बाईची असू शकते? तर या ठिकाणी फक्त संशयित दोनच बायका आहेत, एक म्हणजे परशूची आई आणि एक म्हणजे परशूची बायको. तर मला आता परशूच्या आईला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी द्यावी असं म्हणत परशूच्या आईला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं. आणि आता इकडे भू इकडे श्रेयस म्हणतो ही तुमची चप्पल आहे का? यावरती लगेचच मात्र आता तिला सांगण्यात येतं की ही चप्पल तुम्ही घालून बघा. त्यावरती लगेचच परशूची आई चप्पल घालायला जाते, पण ती चप्पल तिच्या पायाची नसते. यावरती श्रेयस म्हणतो, नशीब तुम्ही वाचलात, म्हणजे तुम्ही यामध्ये दोषी नाही इतकं मात्र नक्की. पण आता मग ही चप्पल कुणाची आहे? दुसरी संशयित बाई ठरते ती म्हणजे तुमची सून सुमी. यावरती लगेचच आता परशूची आई म्हणते, नाही नाही, ही सुमीची चप्पल नाही आहे. यावरती आता इकडे श्रेयस म्हणतो, बरोबर आहे, ही चप्पल सुमीची नाही असं तुम्ही का म्हणताय? कारण सुमीची अशीच्या अशी चप्पल घरी आहे ना. यावरती आता आजी सांगतात, हो सुमी अशा प्रकारच्या चप्पला वापरते खरी, पण ही तिची नाही, तिची चप्पल घरी आहे, सुखरूप आहे तिची चप्पल घरी. यावरती श्रेयस म्हणतो, हो सुमीची चप्पल घरी आहे हे मी पाहिलंय. यावरती मग मात्र अबोली म्हणते, काय चाललंय श्रेयस तुमचं? म्हणजे तुम्ही सांगताय की सुमीची चप्पल घरी आहे तरी पण ही चप्पल सुमीची आहे असं तुम्ही म्हणताय. यावरती श्रेयस म्हणतो, माझ्या बोलण्याला काहीतरी लॉजिक आहे. मी लॉजिकमध्ये मॅजिक तुम्हाला सांगू का? कारण कसं आहे, मी त्या दिवशी यांच्या घरी गेलो होतो तेव्हा त्यांच्या घरी मी पाहिलं की अशीच्या अशी एक चप्पल सेम सुमीची आहे. मग मी ती चप्पल पाहिली, ती चप्पल पाहिल्यावरती माझ्या गोष्ट एक लक्षात आली की घटनास्थळी सापडलेली चप्पल आणि ही चप्पल या दोन्ही चप्पलांच्या मागची टाचनं सेम पद्धतीमध्ये घासली गेलेली आहे. म्हणजे ही दोन्ही चप्पल वापरणारी व्यक्ती ही एकच आहे हे माझ्या लक्षात आलेलं आहे. दोन्ही चप्पल एकाच व्यक्तीचे आहेत. म्हणजे असं झालेलं आहे की त्या दिवशी सुमी तिकडे होती, सुमीने तिकडे मदत केली आणि पोलीस आलेले पाहिल्यावरती सुमी त्याला आता एकट्याला सोडून तिकडून पळून जात होती. पळून जाताना ती चप्पल तिकडे राहिली. तिला घरी गेल्यावरती लक्षात आलं की आपली चप्पल राहिलेली आहे, मग ती चप्पल कशी काय आपण प घ्यायची परत, म्हणून सुमी पुन्हा तिकडे तशीच्या तशी चप्पल मार्केटमधून विकत आणली आणि आता ह्या गोष्टीला चार महिने झाले. चार महिन्यानंतर ती चप्पल तशीच झिजलेली आहे जशी ही चप्पल झिजलेली आहे. याच्यावरून हे सिद्ध होतं की ती चप्पल सुमीची आहे, सुमी तिकडे गेली होती. असं म्हणत श्रेयसने खूप मोठे डावपेच खेळत आता मात्र सुमीला अचूक अडकवलेलं असतं. अबोली विचार करते, म्हणजे सुमी आणि आजी या दोघीजणी माझ्याशी खोटं बोललेल्या आहेत असा विचार करत अबोली आता काहीच बोलत नाही. त्यावरती श्रेयस म्हणतो, घटनास्थळी सुमी होती याचा यापेक्षा दुसरा कोणता पुरावा मी नाही देऊ शकत, हाच पुरावा खूप महत्त्वाचा आहे. आता मात्र सुमी तिकडे होती हे सत्य कुणी नाकारू शकत नाही, आजीसुद्धा नाही. त्यामुळे सुमी तिकडे होती यावरती कोर्टामध्ये शिक्कामोर्तब होतो आणि जज साहेब म्हणतात, या सगळ्या श्रेयस ॲडव्होकेट श्रेयस मराठे यांच्या या सगळ्या दलील जे दिलेल्या आहेत त्याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की त्या रात्री सुमी तिकडे होती आणि तिने हे कोर्टापासून पोलिसांपासून लपवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे संशयाची सुई सुमीकडे सुद्धा वळते. त्यामुळे सुमीला ताबडतोब अटक करावी आणि चौकशीसाठी पोलीस स्टेशनला न्यावं आणि त्यानंतर तिला कोर्टात सुद्धा हजर केलं जावं असं म्हणत आता मात्र श्रेयसचा अचूक निशाणा लागतो. सुमीला कोर्टामध्ये पकडून आणण्याचे आदेश दिले जातात आणि सुमीला आता कोर्टामध्ये पकडून म्हणजे जेलमध्ये पकडून टाकण्यासाठी पोलीस तिच्या घरी जातात. पोलीस घरी गेल्यावरती सुमी आपल्या लेकराला झोपवत असते. लेकराला झोपवत असताना सगळे पोलीस तिकडे आलेले बघून सुमी हादरते. काय झालं साहेब, तुम्ही इकडे? यावरती अंकुश म्हणतो तुम्हाला अटक करायला आलोय. मग तितक्यात अबोली येते. सुमी म्हणते बाय मॅडम, अबोली मॅडम, मी खरंच काही नाही केलेलं आहे हो. अबोली म्हणते हे बघा, सगळी चौकशी होईल, तुम्ही तुम्ही उगाचच त्रास करून घेऊ नका, तुमची सगळी चौकशी केली जाईल आणि या चौकशीसाठी तुम्हाला बोलवलंय, त्यामुळे सुमी तू घाबरू नको, चौकशीला सामोरी जा आणि सगळी चौकशी व्यवस्थितरित्या पार पडल्यावरती मगच पुढे काय ते आपण ठरवू, तू उगाचच या सगळ्यामध्ये टेन्शन घेऊ नको असं म्हणत अबोली सुमीला समजवते. मग लेडी कॉन्स्टेबल कोणचीही पुढची मागचा विचार न करता सुमीला ताबडतोब अटक करते. सुमी अबोलीला म्हणत असते, अबोली मॅडम अहो खरंच मी काही नाही केलेलं आहे, तुम्ही थांबवा ना यांना. अबोली म्हणते सुमी जर हे सगळं तू मला आधी सांगितलं असतंस ना तर ही वेळ कदाचित तुझ्यावरती आली नसती. तू मला आधी न सांगितल्यामुळे हे सगळं घडतंय. तू जर का आधीच क्लिअर केलं असतंस की तुझ्या बाबतीत काय झालं, तू तिकडे गेली होतीस का, तर या गोष्टीपर्यंत आपल्याला येताच आलं नसतं. मी त्याच वेळेला तुला या सगळ्या प्रकरणातून वाचवलं असतं. पण आत्ता आत्ता तरी जे काही खरं आहे ते सगळं तू बोल, कारण या सगळ्यामधून तुला आता तुला या सगळ्यामध्ये न्याय मिळवून देण्यासाठी मला ते तरी उपयोगाचं ठरेल. आता माझ्यापासून काही लपवू नको असं म्हणत अबोली तिला समजवते. सुमी सांगत असते ऐका ना, मी खरंच काही नाही केलेलं आहे. अबोली म्हणते सध्या तरी तुला पोलीस स्टेशनला जावंच लागेल, आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे असं म्हणत अबोली सुमीला कोऑपरेट करायला सांगत असते. सुमी जीवाच्या आकांताने ओरडून ओरडून सांगत असते मी काही नाही केलंय, मी काही नाही केलंय. पण आत्ता तिच्यावरती कुणीही विश्वास ठेवायला तयार नसतं, कारण सुमीची बाजू आता पडकी असते. तितक्यात आजी येते आणि अबोली मी तुला म्हटलं होतं ना, हा श्रेयस मराठे गोड गोड बोलून आपल्याला या सगळ्यामध्ये भुलवतो आहे. मी तुला म्हटलं होतं, मी तुला म्हटलं होतं की त्याच्यावरती विश्वास नको ठेवू, बघितलंस त्याने अडकवलं ना, त्याने अडकवलं ना आपल्याला असं म्हणत अबोलीला आजी आता समजवत असते. अबोली म्हणते आजी थांबा, आपण बघूया काय करायचं ते. मग सुमी आपल्या लेकराला जवळ घेते, त्याचा एक गोड पापा घेते आणि आता पोलीस स्टेशनला जायला निघते. अबोली म्हणते सुमी जर तू काही केलं नसशील तर तुला आम्ही निर्दोष नक्की सोडवू.
सुमीला पोलीस स्टेशनला आणलं जातं. अंकुश म्हणतो, त्या दिवशी काय घडलं, त्या रात्री नक्की काय घडलं हे तुम्ही आम्हाला सांगितल्याशिवाय आम्ही तुमची मदतच करू शकत नाही. यावरती सुमी म्हणते, अहो खरंच मी काय नाही केलंय. सुमी या पलीकडे काही बोलतच नसते. मी काय नाही केलंय, मी काय नाही केलंय, या पलीकडे सुमी जातच नसते आणि तेवढंच सुमी बोलत असते. आणि अंकुश मात्र तिला नक्की त्या रात्री काय झालं हे विचारण्याचा प्रयत्न करत असतो. हो नाही करता करता सुमी म्हणते, अबोली मॅडम तुम्ही तरी सांगा ना. मग मात्र आता तिकडे असलेल्या कॉन्स्टेबल खूप चिडतात आणि आता सुमीच्या अंगावरती खेकसतात. तुम्हाला गपचूपपणे सगळं काय आहे ते सत्य सांगावं लागेल, नाहीतर नाहीतर गाठ आमच्याशी आहे असं म्हणत त्या सुमीला धमकी देतात. लवकरात लवकर सांग. अबोली म्हणते, तुम्ही यांच्यावरती अशी जबरदस्ती करू शकत नाही. अंकुश सर तुम्ही तरी बोला ना. अंकुश म्हणतो, हे बघ अबोली, तू पोलिसांच्या या कामामध्ये दखल देऊ नकोस. पोलीस त्यांचं काम अचूकरित्या करतायत, उगाचच या सगळ्यामध्ये पोलिसांना तू आडकाठी आणू नको असं म्हणत अंकुश अबोलीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. पण अबोली मात्र काही ऐकत नाही आणि ती अंकुशला समजवत असते. सुमी हाक मारत असते, अबोली मॅडम, अबोली मॅडम मला वाचवा. अबोली म्हणते, सर हे काय चाललंय, तुम्ही थांबवा ना यांना. यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, हे बघ या सगळ्यामध्ये आम्ही काहीही करू शकत नाही. सुमी आधी खोटं बोलले, त्यामुळे पोलिसांना कर ठरवू दे काय करायचं ते. अबोली म्हणते, तिला वेळ तरी द्या. अंकुश म्हणतो, पोलीस ठरवतील तिला वेळ द्यायचा की नाही द्यायचा, या सगळ्यामध्ये तू पडू नकोस अबोली असं म्हणत आता मात्र इकडे अबोलीला लगेचच अंकुश गप्प करतो आणि तो अबोलीला पोलिसांच्या व्यापामध्ये तू पडू नको असं समजवतो. अबोली म्हणते, सर हे योग्य नाही आहे, तिला तिचा वेळ द्यायला नको का? तुम्ही मला सांगा बरं, तिला तिचा वेळ द्या. या सगळ्यामधून तिला काय खरं काय खोटं हे सगळं समजू दे. तुम्ही उगाचच तिच्यावरती जबरदस्ती करताय. अंकुश म्हणतो, कोणी कोणावरती कसलीही जबरदस्ती करत नाही अबोली, तू चुकतेस. या सगळ्यामध्ये तिला वेळ द्यायचा होता तेव्हा वेळ दिला होता तेव्हा ती बोलली नाही, आता पोलिसांच्याच याच्याप्रमाणे चौकशी होणार असं म्हणत अंकुश अबोलीला शांत करतो आणि सगळी चौकशी पोलिसांच्या प्रमाणे होऊ दे, तू मध्ये पडू नकोस असं दटावून सांगतो. त्यानंतर अबोलीकडे कोणता कोणता आता पर्यायच नसतो. मग मात्र अबोली इकडे घरी बोलवते आजींना आणि बोला आजी, तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्याशी खोटं का बोललात? म्हणजे ज्या वेळेला खून झाला त्यावेळेला सुमी तिकडे होती का? यावरती आजी म्हणते, हो सुमी होती. मग आता अबोली म्हणते, म्हणजे म्हणजे भूषणने भूषणचा खून होताना तिने पाहिलंय, मग हा खून परशुने केला हे तिने पाहिलंय का? मग मात्र आजी गप्प बसते. मग सुमीची पोलीस स्टेशनमध्ये चौकशी केली जाते. सुमी सांगते, नाही माझ्या नवऱ्याने खरंच काही केलेलं नाहीये, माझ्या नवऱ्याने खून नाही केला, तो दुसराच माणूस होता, मी त्याला पाहिलंय नाही पूर्णपणे, पण त्याच्या मानेवरती अशी ना गळ्याच्या इकडे भाजल्याची खूप मोठी जखम होती, मी ती जखम पाहिलेली आहे, पण त्या व्यक्तीला मी समोर बघितलं तर ओळखू शकेन असं म्हणत सुमीने खूप मोठा खुलासा केलेला असतो. आता अशी व्यक्ती कोण आहे आणि या व्यक्तीचा शोध घेण्यामध्ये अबोली अंकुश यशस्वी होणार का?
हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.